नमस्कार, मी Rahul Jawade, R J Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाही. तर काही महिलांनी ई KYC केलेली नाही, तर काही महिलांनी ई KYC केलेली असली तरीही लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाही. तर हप्ता न आल्याने संतप्त महिलांनी भंडारामध्ये रस्ता रोको आंदोलनही केले. तर एकंदरीत महिलांमध्ये मोठा संभ्रम निर्माण होत आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाही, त्यामुळे महिला आक्रमक झालेल्या आहे. तर हप्ता न येण्याचे दोन तीन कारणे असू शकतात. तर पहिले कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेची ई KYC ज्यांनी केलेली नाही आणि काही महिलांनी ई KYC केलेली असली तरी त्यांची ई KYC चुकली असेल, कारण ई KYC करताना त्यामध्ये होय किंवा नाही यामध्ये मोठा संभ्रम निर्माण होत होता आणि नंतर ई KYC मध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. पण बदल केल्यानंतर ही काही महिलांनी ई KYC केलेली नाही, कारण आपण केलेली ई KYC बरोबर आहे की चुकली ही त्या महिलांना समजलेच नाही. तर या कारणामुळे सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या महिलांना हा हप्ता आलेला नसेल. किंवा त्यातले दुसरे कारण म्हणजे त्यांच्या कुटुंबातील सर्वांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणती तरी व्यक्ती सरकारी नोकरीवर असेल किंवा त्यांच्या कुटुंबात व्यक्तीच्या नावावर चार चाकी वाहन असेल किंवा किंवा त्यांच्या कुटुंबात दोन विवाहित महिला या योजनेचा लाभ घेत असेल. आणि जर तुमच्या कुटुंबात जर कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीवर नसेल किंवा तुमचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख पेक्षा जास्त नसेल किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर कोणतेही चार चाकी वाहन नसेल किंवा तुमच्या कुटुंबात दोन विवाहित महिला या योजनेचा लाभ घेत नसेल तर तर पैसे न येण्याचे मुख्य कारण म्हणजे तुमची ई KYC चुकलेली असेल. तर ज्या महिलांची ई KYC चुकलेली आहे अशा महिलांना ई KYC मध्ये सुधारणा करण्याची एक संधी देण्यात यायला पाहिजे आहे. तर तुमची ई KYC चुकल्यामुळे किंवा दुसऱ्या कोणत्याही कारणामुळे जर तुमची हप्ते आलेले नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे? तर बघा, तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असून त्यांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते येणे बंद झालेले आहे, अशा महिलांनी महिला व बालविकास विभागाकडे जाऊन त्यांची अधिकाऱ्याशी विचारणा करायची आहे आणि आपली तक्रार नोंद करायची आहे. त्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय आता सध्या उपलब्ध नाही. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.